बाबा, मी काय बारामतीचं नाही, मी राहणार इडलाय लखमापूरचा. <laughs> पण भारी वाटलं तुम्हाला भेटून. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि बाबा आपले एकदम मित्र झाले आता, बरं का बाबा? चला ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्याकडं या भागामध्ये सफरचंद नाही पिकती का? नाही पिकती? काय होतं तुमच्याकडं? आमच्याकडं बारामती त्या साईड मध्ये सफरचंद पिकत्या, गावठी खजूर. गावठी खजूर आमच्याकडं 20 रुपये किलो न भेटत, तुमच्याकडे 100 रुपये किलो आहे. बाबा, हे तुम्ही सरांना पाहू शकता, सर तुम्हाला पाहू राहिले आता. आमच्या भागात आले तर या आमच्या घरी कधी. बारामतीला तुम्हाला आहे ना शिवाजीनगर मध्ये कल्याण पुशे, कल्याण पुशे ही एक चाळ आहे, त्या चाळीमध्ये मी राहतो. तुम्ही नाव ऐकलं का? बारामतीमध्ये शिवाजीनगर, शिवाजीनगर मध्ये कल्याण पुशे चाळ. मला पाहून घ्या तुम्ही. आता माझी बदली सध्या इकडे, तुम्ही ओळखलं ना मला? ठीक आहे, चालेल. ये झाड कशी हे पांढरे पान राहिली
तांबटी.
तांबटी म्हणजे
तांबटी.
तांबटी कशी राहते? जमिनीत खाली येते का बुडाला? वर येते काय? मला वर खाली बुडाला येते का? आमच्याकडे नाही ना पिकत ते, पिकत नाही ना आमच्याकडे. नाही नाही, म्हणजे पहिल्यांदाच ऐकलं मी तांबटी. हा, म्हणजे खाली वर येते का? हा हा हा. आता मला इकडे जायचं सुरत, सुरतला रस्ता जातो ना. हा, म्हणजे माझं ऑफिस तिकडेच आहे. तरी अजून मला कमीत कमी संध्याकाळी 11 वाजायला बसले, तर जाईल मी तसं बरोबर तिकडं. आता तुम्ही भेटले मला रस्त्यामध्ये म्हणून म्हटलं चला, आपले माणसं ते सध्या कसं आहे म्हातारं माणूस कसं लांब जायचं राहतं तुम्हाला. माझी 3 वर्षाला बदली जम्मू काश्मीरला होती. हा, तिकडे सेम अशीच नदी वगैरे एकदम छान पद्धतीत अशीच होती. हे जम्मू काश्मीरचंच वातावरण दिसतंय मला जसं काय. हा हा, मस्त वातावरण आहे, गार वातावरण आहे तुमच्याकडं. आमच्याकडं पाऊस आहे ना 3 वर्षातून एकदा येतो, 3 वर्षातून एकदा पाऊस पडतो.
मग तिकडं पीक काय हो?
पिक तेच ना मग आमच्याकडे सफरचंद, गावठी खजूर.
पाणी मग ते सफरचंद
पाणी ते 3 वर्षानंच पाणी भेटत त्याला.
टिकले झाड?
हा.
झाड टिकतं का?
टिकत टिकत झाड टिकत ते, म्हणजे सफरचंदाला आम्ही 3 वर्षाने एकदा पाणी देतो, 3 वर्षानं. गावठी खजूर आम्ही म्हणजे असं म्हणा 6 महिने सफरचंद उचलतो.
आमच्या काय पिकत फक्त ये गाजर माहिती ना, पिवळे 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 गाजर, तेच तेच ते पिवळे गाजराची भाजी करायची उन्हात, ते उन्हाळ्यात येते ना.
हा ते तुमच्याकडे खाणं धान्य काय?
खायला धान्य आम्ही काय आता तांदळाच्या भाकरी खातो आम्ही. हा, अरे ये माहिती ना तुम्हाला गुलछडी माहिती का?
ते आहे ना.
गुलछडी कशी? नाही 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 नाही, आमच्या जमिनीच्या खाली येते गुलछडी. गुलछडीचा भात खातो आम्ही. गुलछडीचा जमिनीच्या खाली गुलछडी. हा, ये कोणतं गाव आता? फोपसी गाव का? येड अमेरिका आहे.
अमेरिका.
या बा अमेरिका भारत नेमकी कोणतं आहे गाव, कोणतं आहे हे?
अमेरिकाच आहे.
अमेरिका आहे का हे?
नाही हो.
मग फोपसी का? बर बर, चालेल.
मग चालू का आम्ही?
हा, उतरले का तुम्ही?
नाही, आलो ते याच रस्त्याने.
ओके. काय नाव बोलले तुम्ही बाबा?
माझं गंगाधर भाव.
हा, गंगाधर बाळा.
हा.
हा, बर बर, ठीक आहे, चालेल बाबा. मी काय बारामतीचं नाही, मी राहणार इडलाय लखमापूरचा.
हा.
<laughs> पण भारी वाटलं तुम्हाला भेटून.
हा.
माझा ना युट्यूबला चॅनल आहे, इंस्टाग्राम वरती पेज आहे.
मजा केली.
आता मी त्याच्यावर तुमचा व्हिडिओ टाकून देतो. हा, तुमचा आहे ना, तुम्ही आता फेमस होऊन जाल मस्त.
हा. ये ये.
येऊ का?
हा, मी हा, लखवा कुठेशी राजा.
लखमापूरचा आहे मी इथं, पण म्हटलं चला आता इथंच दहीगाव तुला.
हा, तिथे मी पगाराला येत असतो.
हा, चला ठीक आहे गाईज.
याला ते पगार या बाबाला देऊ नका.
व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा.
हा
आणि बाबा आपले एकदम मित्र झाले आता, बरं का बाबा?
हा हा.
चला ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.